आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते all of you.
आत्मा आत्मा नमस्ते मॅडम.
ब्रह्मांडीय ऊर्जेसोबतचा यांचा प्रवास ग्रँड मास्टर मंगल खैरे आपल्यासोबत शेअर करत आहेत. तर मंगलताई,
आत्मा नमस्ते मॅडम.
तुमचा परिचय द्या. तुम्ही कुठून आहात, कशा रेकीमध्ये आलात आणि तुमच्याबद्दल.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. अं, मी रेकी अं, मी अं, मंगल बाबूराव खैरे आणि माझं माहेरचं आडनाव आहे मंगल बाबूराव खैरे आणि माझं सासरचं आडनाव मंगल विवेक देवरे. मी औरंगाबादवरून बोलते. अं, मी रेकीमध्ये कसे आले, युट्यूबमध्ये व्हिडिओ, मॅडमचे व्हिडिओ पाहून आणि एका ताईचं शेअरिंग ऐकून आले होते मी. तर त्या ताई गृहिणी होत्या आणि अं, त्या त्यांच्याकडे पैसे नव्हते तरी सुद्धा त्या रेकीमध्ये येऊन त्यांनी त्यांचे इतके छान छान अनुभव सांगितले आणि त्याच्यामुळे मला वाटलं आपण सर्व्हिस करत, मी सर्व्हिस करते हॉस्पिटलमध्ये, मी सर्व्हिस करते, मग मी का नाही करू शकत रेकी, रेकीचे क्लास वगैरे. त्याच्यामुळे मग मी पण जॉईन झाले आणि माझे पण खूप प्रॉब्लेम होते. मॅडमला माहितीच आहे माझे किती प्रॉब्लेम आहेत ते. आणि अं, मग त्याच्यानंतर मग मी न- म्हणजे मला आत्मविश्वास नव्हता, म्हणजे असं मी- खूप मला नॉलेज वगैरे खूप असायचं. आमच्या हॉस्पिटलमध्ये अशा व्हिजिट वगैरे व्हायच्या, पण मला असं खूप उत्तर वगैरे सगळे यायचे, पण आम्ही असं समोर जाऊन बोलत बोलू शकत नव्हते. खूप भीती वाटायची, आपलं काही चुकलं तर हे काय बोलतील काय. पण मग रेकीमध्ये आल्यापासून मग मी काय केलं, ते टीम येणार आहे म्हणून नाही का आधीच मी अ, रे- अम, आमच्या रूममध्ये जाऊन नाही का अ, आपलं याचं मेडिटेशन केलं आणि म्हटलं आता काही पण झालं ना आपण सर्वांच्या समोर जाऊन बोलायचं. आणि मग मग नंतर व्हिजिट चालू झाली आमची, राऊंड वगैरे चालू झाले, तर मी प्रत्येक समोर प्रत्येकाच्या म्हणजे मीच समोर असायचे, प्रत्येक उत्तर मीच द्यायची. मग ते म्हणायचे की तुम्हीच सगळे उत्तर देताय का, दुसरं कोणी बोलू शकत नाही का? म्हणजे मला एवढा आत्मविश्वास आला का मी बोलू शकते. आता त्याच्यानंतर पण दोन टीम येऊन गेल्या आमच्या, त्यावेळेस पण मग मी प्रत्येक ठिकाणी मीच पुढं पुढे जाऊन प्रत्येक उत्तर मीच द्यायची, नाही तर प- प्रत्येक वेळेस ना मी मागच असायची. मला खूप भीती वाटायची, म्हणजे असं खूप धडधड व्हायचं, आपल्यापेक्षा मोठे आहेत सर लोक वगैरे, ते खूप भीती वाटायची. तर आता मला मा- माझ्या माझ्या मनातली भीती पण निघून गेली पूर्ण. आता मला खूप छान वाटतंय असं. आणि अ, आज- आणि हे पण माझ्या मनावरचं दडपण हे पण कमी झालं का मी माझ्या वडिलांना माफ करू शकत नव्हते. मी सांगितलं होतं ना, माझ्या वडिलांनी आम्हाला आज- अ, इतके म्हणजे आम्ही मी दहावीला असताना आम्हाला सोडून गेले, हे ते म्हणजे का बरं एवढं हे असं सोडून का गेले, एवढं आम्हाला आ- अर्ध्या याच्यात सोडून गेले. तर आता मग अ, कसं माफ करावं, आणि तुम्ही तेच सांगितलं तो व्हिडिओ पाहून पण मग त्यांना मी माफ करून दिला का, तर त्या त्यामुळे सुद्धा माझ्या मनावर आता दडपण कमी झालं माझं. हे मला रेकीमुळे खूप हे झालं. आणि माझी चिडचिड खूप व्हायची, म्हणजे कोणी काही जर थोडं जरी बोललं का मला खूप राग यायचा, चिडचिड व्हायची. पण आता मी त्यांना पण माफ करून द्यायची. आता नाही, आपण एक आत्मा काय ते, ते एक आत्मा आहे ना, आपण एक आत्मा आहे, आपण कशासाठी त्यांच्या बरोबर चिडचिड करायची. ते पण मी सोडून दिलं. मी त्यांची चिडचिड करायचं एकदम शांत झाले आता. ते कोणी काय बोलत तरी पण मी एवढं चिडचिड वगैरे करत नाही. ते मला खूप फायदा झाला त्याचा.
नाही तर इतकी चिडचिड व्हायची, माझं डोकं दुखायचं, मला एक गोळी घ्यावं लागायची, डोकं दुखायची, मग कमी व्हायची, तो डोकं वगैरे बांधून <laughs> बसायचे. आणि कोणी काही बोललं का मला का बरं बोलले असते ना असे, हा विचार करत राहायचे मी सारखं. पण आता हे याच्यामध्ये आल्यापासून आता विचार करत नाही, कोणी काय बोललं का मी लगेच सोडून देते, तिथल्या तिथं सोडून द्यायचं, मनात बिलकुल धरायचं नाही, कोणाचा राग धरायचा नाही, काहीच नाही. कशासाठी आपण राग धरायचा, असं मी हा विचार करते रेकीमध्ये आल्यापासून. हा माझ्यामध्ये खूप बदल झाला, आत्मविश्वास वाढला. आणि मला स्कूटी चालवता येत नव्हती, म्हणजे मी किती दोन वेळेस क्लास केला, माझ्या दोन गाड्या होऊन गेल्या, माझ्या मुलं चालवायची गाडी तशीच राहून जायची ती गाडी. पण आता मी म्हणजे मी एकतर बाजारपर्यंत तरी जाते, किराणा वगैरे घेऊन येते तेवढ्या ह्याच्यात, तेवढ्या तिथपर्यंत गाडी घेऊन जाते मी आता. इतका हा विश्वास आला का मला काहीच होणार नाही, मी आता कोणाच्या अंगावर माझी गाडी जाणार नाही, मला ब्रह्मांडीय ऊर्जा मदत करणार आहे, मी हा विचार करते. <laughs> तर तो एक मला एक छान वाटायला लागला आता. आणि रेकीचा म्हणजे मी का कसा उपयोग केला, माझ्या आईला सांगितलं ना मी तुम्हाला, आईला अस्थमा आहे, हायपर टेन्शन आहे, डायबिटीज आहे. तर मग मी तिला म्हटलं मी तुला देऊ का रेकी, ती म्हणे आधी तू शिक, तू शिकल्यानंतर आम्हाला तुलाच म्हणजे अजून येत नाही. तर मी म्हटलं आता तिला सांगायचंच नाही, आपण गपचूप, म्हणजे तुम्ही नाही का म्हटलं असं रुग्णांना समोर घेऊन रेकी द्यायची. मग मी आईला म्हणजे अस्थमासाठी दिली होती रेकी, म्हणजे देते असं नेहमी. तर कसं होतं म्हणजे दरवेळेस आईला खूप वेळेस ऍडमिट करावं लागतं आम्हाला, म्हणजे असं हिवाळा संपला आणि उन्हाळा चालू झाला, हे दोन्ही ऋतूमधलं वातावरण चेंज होतं ना, त्यावेळेस अस्थमाच्या लोकांना त्रास होतो. मग दरवेळेस मला ऍडमिट करावं लागायचं हॉस्पिटलमध्ये. मी आता ऑक्सिजन सिलेंडर वगैरे सगळं घरी आणून ठेवलेलं आहे, ह्यावेळेस सिलेंडर पण नाही संपलं, काहीच नाही. तर आईला त्रास पण नाही झाला, मला ऍडमिट करायची गरज पडली नाही. हा एक अनुभव म्हणजे आला मला रेकीचा. म्हणजे मी रेकीचा उपयोग केला, आईला काही सांगितलं नाही मी तसं, पण ती पण मला आज म्हटली बरं का, म्हणजे मला आज दम वगैरे काहीच नाही लागला, सिलेंडर पण नाही संपलं, पण मी म्हटलेच नाही मी तिला तुला मी रेकी देत होते म्हणून. म्हणजे हा एक अनुभव आला मला त्याच्या रेकीमध्ये, त्यामुळे खूप छान वाटलं. बाकी काय.
खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि हम्म
अ, मंगलताई, आईला न सांगता रेकी दिली, खूप छान.
मी तिला म्हणत होते मी देते तुला रेकी, ती म्हणे तूच आधी शिकून घे नंतर मला दे. पण मी म्हटलं आता नाही सांगायचं, आपणच द्यायची गपचूप.
<chuckles> छान.
आणि जे माझे कोर्टामध्ये केस चालू होती ना, ते पैसे वगैरे देत नव्हते आणि येत पण नव्हते, आम्ही किती त्यांना वॉरंट पाठवलं हे, पण आता ते वकिलांना आलं, त्यांना फोन आला का ते ह्या तारखेला हजर होणार आहे म्हणून कोर्टामध्ये, ते एक अनुभव आला मला. हम्म.
येस. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये प्रगती होते, हो ना?
मी त्या हिला हा दिव्याला विचारून मी केलं होतं, तिला विचारलं कसं करायचं, मग तिने सांगितलं मला, मग असं करा तुम्ही, मग तशी रेकी दिली मी त्यांना, मग ते यायला तयार आहे आता.
हं.
आणि दुसरी एक बाईकडे पैसे होते, ती पण माझं त्यांचं घर वगैरे, दुसरं घर, दोन घर आहेत ना त्यांना, मग ते विक्री काढलं म्हणजे झालं त्यांचं वगैरे, ते म्हणे मग ते पैसे आले का मग तुम्हाला देईल म्हणून, ते पण सांगितलं त्यांनी.
नक्की.
म्हणजे हा अनुभव आला. <laughs> त्यामुळे खूप छान वाटतं डोक्यावर.
नक्कीच. आपण जेव्हा विन विन पोझिशननी जातो ना पुढे, तेव्हा आपल्याला हा येस, त्यांचंही भलं होऊ दे, आमचं सुद्धा भलं होऊ दे.
हम्म, हम्म. विन विन पोझिशन हो. आणि आपलं
हं. त्यांना सुद्धा छान, त्यांच्याकडे सुद्धा भरभरून पैसे येऊ दे, आहे ना, अशी ऊर्जा द्यायची.
हो.
छान हे होतं.
हो, खूप छान हो. मी तसं थर्ड डिग्री पर्यंतच करणार होते, पण मग नंतर मी म्हटलं आपल्याला जरी हे नाही करायचं तरी आपल्या आत्म्याचा तर आत्मा अं, विकास होईल तुम्ही म्हटले होते ना. मग म्हटलं तरी आपण ऍडमिशन घेऊ म्हटलं ग्रँड मास्टरला, तर मला करायचं नव्हतं. म्हटलं थर्ड डिग्री पर्यंतच आपण करू, पण मग याच्यामध्ये आल्यानंतर खूप असं डीप नॉलेज मिळालं याच्यामध्ये, तेवढं थर्ड डिग्री पर्यंत मला मिळालं नसतं. त्याच्यामध्ये खूप छान अं, म्हणजे आपले सेशन वगैरे खूप छान होतात, खूप छान माहिती भेटली, खूप छान वाटली.
फी वसूल झाली का तुमची, मला सांगा.
हो मॅडम, हो झाली.
येस, खूप छान. आणि मंगलताई, खरं तर अ, तुम्ही सेशनला आल्या होत्या तेव्हाच्या तुम्ही, मंगलताईच्या सोबतच बॅच मध्ये कोण आहे? आपल्या बॅच मधील मंगलताई सोबत आहे होतो, यांच्या बॅचचं कोण आहे?
नाही, आमच्या माझ्या बॅच मधलं कोणीच नाही.
नाही?
नाही.
नाही. ओके. मग तुम्हीच सांगा, तेव्हाच्या तुम्ही आणि आत्ताच्या तुम्ही, मला तर तुम्ही आता खूप सुंदर एक स्किनवर एक वेग बोला.
हो. हो मॅडम, मला वाटतं माझ्यामध्ये खूप बदल झालेला आहे. मला पहिले खूप भीती वाटायची, म्हणजे मला असं समोर बोला, आता असं पण बोलायची पण भीती वाटायची.
कसं वाटतंय?
तुम्ही म्हणायचे ना ते चालू करा आणि बोला, मला खूप भीती वाटायची तेव्हा <laughs> बोलायची, काय बोलायचं. पण आता मला काहीच नाही वाटत बोलायला. म्हणजे तिथं पण आता हॉस्पिटलमध्ये पण आम्हाला काहीतरी असं समोर जाऊन बोलावं लागायचं आणि तेव्हा पण मी बोलायचीच नाही, पण आता मी समोर जाऊन पण बोलते.
छान.
म्हणजे आता हा आत्मविश्वास आला माझ्यामध्ये, खूप छान वाटतंय.
अ, मंगलताई, तुमचं असणं, तुमचं वागणं, तुमचं दिसणं आणि तुमची एनर्जी लेवल, ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये खूप खूप छान बदल झालेला दिसतो. ती पॉझिटिव्हिटी आलेली दिसते.
हो.
कुठेतरी आतून आपण आनंदी आहे, आतून आपण समाधानी असल्याचा तो भाव आता अ, तुमच्याकडे बघताना दिसतो आहे.
हो.
आणि तुम्हाला असं बघून मला खूप छान वाटते.
Thank you madam.
खूप छान वाटते. खूप छान वाटते. रिव्हर्स जर्नी किती वर्षांनी झाली असेल मंगलताई?
वीस वर्ष.
वीस वर्ष. बघा, मंगलताईंनी ना केस कापले ना काहीच नाही, मेकअप काहीच केला नाही, हा लक्षात असू द्या, पण तरीही वीस वर्षांनी रिव्हर्स जर्नी.
हो.
म्हणजे फक्त बाह्य रूप न बदलता सुद्धा अंतर्रूप बदलून आपण स्वतःची रिव्हर्स जर्नी
नंतर. हम्म.
मंगलताईंनी साध्य केली. हो ना ताई?
हो.
खूप सुंदर. मंगलताई, ग्रँड मास्टर मध्ये काय आवडलं सगळ्यात जास्त?
मला ते अं, आपलं ते क- कर्मफळ नाही का, कर्मफळ हे हा ते खूप आवडलं.
खूप
आणि माफ करायचं ते ते खूप आवडलं मला.
मेडिटेशन.
मेडिटेशन, ग्रँड मास्टरचं मेडिटेशन खूप छान.
ग्रँड मास्टरचं मेडिटेशन.
मी रोज करते. आणि मला जरी वेळ मिळाला नाही तर मॅडम मी पॉवर बॉल तरी करून जाते. अं, म्हणजे वेळ नाही मिळाला ना तर पॉवर बॉल मी पटपट पटपट करते आणि मग ड्युटीला जाते. तिथून आल्यानंतर मग रात्री करते. पण एकतरी मेडिटेशन करते.
खूप खूप छान. काय
कोणतं पण, मग ते फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री कोणतं पण.
कायम ग्रुपला जोडलेल्या राहा मंगलताई. खूप जास्त प्रगती आणि ना तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, तुमच्या हातून खूप सेवेची अपेक्षा या ब्रह्मांडाला आहे आणि घडवू अपेक्षा नाही म्हणूया आपण, या ब्रह्मांडाला तुमच्या हातून खूप सेवा घडवून घ्यायची आहे.
हो मॅडम. हो. हो मॅडम, पेशंट जरी आला ना, त्याला खूप त्रास जर होत असेल ना, तर मी तेच विचार करते. म्हणजे मी इंजेक्शन देताना हे करताना का मी जे देते आता याला इंजेक्शन, याचा त्रास कमी व्हायला पाहिजे. कारण अं, आमच्याकडे रेनल कोलिक म्हणजे ॲबडॉमिनल पेन, पोट दुखायचं खूप पेशंट येतात ना, रडत रडतच येतात. मग त्यांना थोडा वेळ सुद्धा नसतो का इंजेक्शन देईपर्यंत. मग मी इंजेक्शन देताना हाच विचार करते का मी जे इंजेक्शन देते हा याचा याला पटकन फरक पडू दे, आणि दहा पंधरा मिनिटामध्ये त्याला कमी होऊन जातं लगेच त्याचं.
रेकीमय डॉक्टर मिळाले आता तुमच्या हॉस्पिटलला, हो ना?
हो. हो.
आणि नक्कीच मी अशी अपेक्षा करते की तुमच्या हॉस्पिटलचा सर्व स्टाफ रेकीमय होऊ दे आणि या त्यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना सहजतेने सेवा, छान अधिक उत्कृष्ट सेवा तुम्ही तर देतच आहात, त्यापेक्षा उत्कृष्ट सेवा ऊर्जा रूपामध्ये सुद्धा तुमच्याकडून जावो, तुमच्या सोलचा विकास हो.
हो. हो.
मला एक प्रार्थना परत ब्रह्मांडाला करायची आहे की हे ब्रह्मांडीय ऊर्जा यांचा मंगलताईंचा जो व्हिडिओ आहे तो कसा तरी यांच्या बाबांपर्यंत पोहोचू दे. आणि वर्षानुवर्षापासून अ, जी एक व्यक्ती या फॅमिलीपासून लांब गेलेली आहे, कुठेतरी ती व्यक्ती यांच्यापर्यंत पोहोचू दे.
<laughs>
आयुष्याचे शेवटचे दिवस असो असोत किंवा आणखी काही जे काही असेल ते कुठेतरी अ, जसं आता मंगलताईंनी माफ केलं आहे तसं त्या ऊर्जा एकरूप एकत्र येऊ देत, वडिलांना मुलांना म्हातारपणी कुठेतरी ती भेट तरी होऊ दे, आहे ना. आणि मग पुढचा विषय जो असेल तो असेल.
हो मॅडम.
आपण सर्व ग्रँड मास्टर्स प्रार्थना करूया. आणि नक्कीच मंगलताई, तुमचा व्हिडिओ, तुमचं पूर्ण नाव तुम्ही अगोदर सांगितलेलंच आहे आणि विशेष म्हणजे बाबांकडचं नाव सुद्धा मंगल खैरेच आहे, तर तुमच्या बाबांपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना समजेल की कुठेतरी माझ्या लेकीनी, माझ्या कुटुंबाने मला माफ केलेलं आहे आणि मला सुद्धा त्या प्रेमाच्या भावना माझ्या तिथपर्यंत पोहोचवायच्या आहेत, या कर्मबंधनातून मुक्ती करायची आहे.
हो.
हे ब्रह्मांड नक्कीच मदत करणार, हो ना?
हो.
एक जी जी मुलगी एकटी जिने एवढ्या संघर्षामधून तो स्वतःला घडवलं, तिच्यामध्ये तो आत्मविश्वास होताच. तिच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या मंगलताई. ओके, तुमच्यामध्ये ते सगळं होतं. फक्त त्या गोष्टींचा आहे ना, हे जे मध्ये घडलेले प्रसंग, मनावर झालेलं ओझं आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे ना कुठेतरी तो आत्मविश्वास दबला होता. नाहीतर मंगल अगोदरच गुणीच आहे. ओके, फक्त स्वतःच्या ऊर्जेचा मंगलला विसर पडला होता, की ती मोठ्या प्रमाणात कशी वापरायची आहे.
<chuckles> हो.
आणि आलेल्या त्या आर्थिक ओझ्यांमुळे, झालेल्या फसवणुकीमुळे कुठेतरी आणखी, आणखी आपण दबत गेलो होतो सगळ्या गोष्टींमुळे. ओके, आता तर टू व्हीलर चालवताय. मला माहिती आहे मंगलताई, पुढच्या काही दिवसामध्ये कार सुद्धा चालवसाल तुम्ही.
हो. हो मॅडम, thank you.
तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत ग्रुपला सुद्धा आणि अ, युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला ती ऊर्जा देणार आहे. खूप सुंदर, खूप छान. मंगलताई, इतर महिला मंडळांना आणि सर्वांना तुम्ही काय बरं सांगसाल?
घरामध्ये मी हे सांगणार का प्रत्येकाने रेकी शिकायला पाहिजे, कारण रेकी शिकल्यामुळे घरामध्ये आपली पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि आपण स्वतःमध्ये पण बदल करू शकतो. त्याच्यामुळे जे काही आपण चिडचिड करतो, हे करतो, त्याच्या त्याच्यामुळे खूप बदल आपल्यामध्ये होतो आणि सगळं आपण घरामध्ये सगळ्यांना रेकीमय वातावरण करू शकतो. आता मी घरामध्ये पण पण म्हणजे पाण्याला ऊर्जा देणं किंवा गॅसच्या ओट्याला ऊर्जा देणं, त्याच्यामुळे पण त्या त्याचा परिणाम आपल्या घरातल्या लोकांवर पण होतो. ते घरातल्या लोकांची पण चिडचिड कमी होते. त्याच्यामुळे सगळ्यांनी घरामध्ये एकाने तरी रेकी शिकायला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
खूप सुंदर.
आणि माझ्या बहिणीला आणि त्यांना पण सांगितलं, ती आता ती म्हटली तुझं झालं का मग मी जॉईन करेल. माझी लहान बहीण, तिला पण सांगितलं ना मी, तिला म्हटलं तुला पैसे नसेल तर मी देते पण तू कर.
नक्कीच.
ती हो म्हटली. <chuckles>
नक्कीच, नक्कीच. मंगलताई, मंगलताई यांच्याबद्दल कोणाला काय बोलायचं आहे? बोला, विद्याला बोलायचं आहे. हा, अधिक हा बोला.
मी मला वाटतं सात सात पन्नासच्याच बॅचला मला वाटतं मंगलताई होत्या.
हो, सात पन्नासच्या
आणि होय, आणि त्या त्या बॅचला मी पण होते ताई. आणि तुमचं पहिलं रडगाणं, रडणं खूप इमोशनल खूप असायचे. म्हणजे तुम्ही आधी तर बोलायचेच नाहीयेत आणि बोललात तरी मग तुम्हाला ते वडिलांचं आठवायचं आणि तेच फक्त.
हो.
आणि तुम्ही म्हणजे त्यावेळेस खूप वेगळ्या दिसायचे, आता खूप वेगळ्या दिसताय.
<chuckles>
त्या मंगलताई राहिल्यातच नाही तुम्ही. खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय तुमच्याकडे बघून.
हो.
अशाच राहा.
Thank you.
खूप मस्त.
हो.
Thank you.
Thank you तुम्हाला.
असेच दिवसेंदिवस प्रगती करत जा बस.
हो.
खूप सुंदर, खूप छान. एक डॉक्टर म्हणून एक डॉक्टरी पेशातील व्यक्तींसोबत ऊर्जेचं असणं खूप गरजेचं आहे.
खूप छान.
हं.
अधिक जास्त सेवा त्यांच्या माध्यमातून होऊ शकते. आहे ना? आनंदी आनंद सर्वीकडे. आनंद काय मंगलताई, तुम्ही सगळ्यांना एकदम जणू काही आहे ना मंत्रमुग्ध करून टाकलाय. <laughs> सगळ्यांच्या चेहर चेहऱ्यावर ना अगदी कृतज्ञतेचा भाव आला आहे तुमच्यासाठी.
<chuckles> हं. हं, हं.
राहता कुठं मंगलताई तो आपण?
औरंगाबाद.
औरंगाबाद. असं म्हणूया की औरंग औरंगाबाद जिल्ह्याला रेकीमय करण्याची जबाबदारी ग्रँडमास्टर्स मंगल खैरे यांच्याकडे युनिव्हर्स देत आहे.
औरंगाबाद. हो मॅडम. हो, हो. हो मॅडम. <chuckles>
नमस्ते मॅडम.
खूप सुंदर.
Thank you.
खूप छान.
हं.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
आमच्या
छान. स
Thank you.
Aurangabad जिल्ह्यात शुभेच्छा.
सविताताई पाटील यांना मंगलताई बद्दल काहीतरी बोलायचं आहे, त्यांचा हात आला आहे. बोला सविताताई. हा, माईक सुरू करा.
मंगलताई, तुमचा प्रवास खूपच छान, म्हणजे ऐकून सगळ्यांना म्हणजे शहारे चालले. म्हणजे तुम्ही खूप काही सहन केलं आणि आता तुम्ही ज्या आहात, सगळ्यांना मदत करायची तुमची इच्छा, सगळं असंच राहू दे तुमचा.
हो.
आमच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you. Thank you ताई.
खूप छान, खूप छान. मंगलताई यांनी घेतलेला सगळ्यात महत्वाचा जो गुण कळला का सगळ्यांना, की तो प्रसंग, त्या वेदना एवढ्या प्रचंड होत्या ना की तेथे माफ करणं फार अशक्य होतं. ओके, खूप अशक्य होतं, इम्पॉसिबल होतं. पण त्या इम्पॉसिबल शब्दामध्ये जो शब्द आहे I am possible, ते मंगलताईंनी इथे साध्य करून दाखवलं. ओके, माफ करा, क्षमा करा, हे सगळ्यात मोठं जे गुण आहे ना, तो गुण पूर्णपणे मंगलताईंनी बाबांच्या बाबतीमध्ये वापरला आणि मग जे तयार झालाय हे बेस्ट व्हर्जन आहे. त्या रागामुळे, त्या दुःखामुळे, त्या वेदनेमुळे तो जो काही आपण घट्ट धरून बसलेलो होतो त्यामुळे अनेक आजार, अनेक चिंता आणि जी आपली निस्तेज अवस्था असते ती त्यामुळे असते. आणि तुम्हाला सगळ्यांना एक उदाहरण आहे आपल्या सगळ्यांसाठी, तुम्ही नाही माझ्यासहित सगळ्यांसाठी, की माफ केल्यानंतर जे येतं ना बाहेर ते अशा प्रकारे असतं की ते वीस वर्षांनी मागे जातं. ना मेकअप, ना कुठं हेअरस्टाईल, ना कुठं काहीच नाही. फक्त स्वतःची एनर्जी लेवल चेंज करून माफ केल्यामुळे स्वतःला एवढं आपण बदल करू शकतो. आलं का लक्षामध्ये?
हो.
<laughs> Thank you universe, thank you, thank you, thank you. या सगळ्यांना, सगळ्यांची भेट माझ्यासोबत घडवून आणल्याबद्दल या सगळ्यांकडून मला खूप काहीतरी शिकायला मिळते.
Thank you madam.
गुरु ओम, गुरु ओम.
माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा मी एखाद्या ठिकाणी मागे पडली असेल ना, तर तुमच्या प्रेरणेने मी पुन्हा तेथे माझे दहा पावलं टाकते.
Thank you madam.
खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.